नमस्कार, मी मुक्ता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ओलं नारळ. मी हे नारळ मिक्सरमध्ये फिरून घेत आहे. थोडंसं जाडसरच फिरून घ्यायचं आहे. फिरून घेतल्याच्यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून पाण्याला चाचणी आणणार आहोत. एक ग्लास पाणी आहे, छोटा ग्लास आहे तो. त्यामध्ये टाकणार आहे एक वाटी साखर. छान आपली चाचणी ही दाटसर झालेली आहे, त्याच्यावर बबल्स यायला लागलेत. त्यानंतर मी घालणार आहे एक छोटा चमचा विलायचीचं पावडर. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीच आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. त्यामध्ये आपण टाकणार आहोत ओला नारळाचा किस. किस टाकून आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मी हलवून घेत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. छान असं माझं सारण जे आहे ते कढईमधून सुटत आहे, चिटकत आहे. थोडंसं चिटकायला आले की आपण हे बाजूला काढून घ्यायचं. थोडंसं कडक होते चिटकत आलं म्हणजे, अगोदर काढलं तर थोडंसं मऊ पडते वडे आपले, त्यामुळे मी कडक बनवणार आहे तर थोडंसं हे बाजूला काढून घ्यायचं. लगेचच एक प्लेट घेतलेला आहे, त्या प्लेटाला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तूप हे माझं घरगुती आहे, मी घरी बनवलेलं. तूप लावून झालं की आपण त्याच्यामध्ये ओल्या नारळाचं किस टाकणार आहोत. तूप लावल्यामुळं सारण हे लवकर निष्ठते, थोडंसं पळत आहे ते, त्यामुळे मी उलथन्यानं त्याला थापून घेणार आहे. उलथन्यानं थापल्याच्यानंतर मी उलथन्याला तूप लावायचे विसरले, त्यामुळे ते चिटकत आहे. हाताने पसरून घेतले तरी चालते किंवा वाटीनं ग्लासाने पसरलं तर चालते. हे सारण माझं तयार आहे. ह्याला मी 2 ते 3 घंटे बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर आपण ह्याच्या वड्या करून घेणार आहोत. वड्या कापल्याच्या नंतर हे वड्या ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या प्लेटामध्ये काढून त्याची सजावट करायची आहे. मी काढून घेतलेले सजावटीसाठी मी वापरत आहे काजू. काजू नसतील तरी चालेल. प्लीज माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.